विधानसभा निवडणुकीत शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीत दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र rahul patil यांचा पराभव झाला. निसटत्या मतांनी पराभव झाल्याने कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा हा पराभव ज्वारी लागला. मात्र त्याला तीन ते चार महिने उलटताना पी एन पाटील गटाच्या ताब्यात असलेल्या bhogawati शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक लागली. विधानसभा निवडणुकीचा वचपा काढण्यासाठी पी एन पाटील गटाचे खंदे कार्यकर्ते जिद्दीला पेटले. कौलकर यांच्या आघाडीने घाम फोडला असला तरी कार्यकर्त्यांनी rahul patil यांना या विजयातून उभारी दिली आहे. bhogawati शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांनी वर्चस्व राखले. दिवंगत आमदार पी एन पाटील आणि माजी आमदार संपतराव पवार यांच्या नेतृत्वाखाली या शिक्षण महामंडळाची वाटचाल सुरू राहिली आहे. या निवडणुकीतही सभासदांनी त्यांच्यावरचा ठाम विश्वास दाखवून दिला आहे. मात्र त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलावरही सभासदांनी विश्वास दाखवला आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये झालेल्या लढतीत सत्ताधाऱ्यांना यश मिळाले असले तरी पुढील निवडणुकीत कडवे आव्हान समोर असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.